नमस्कार, माझं नाव कुलदीप सिंग पाटील आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे दुरावा. तू तिथे मी इथे, तू तिथे मी इथे, मग हा दुरावा कुठे? तुझे नसणे तुझे हसणे की तुला भेटण्याची तळमळ असणे. हे वेड प्रेमाचे तुझ्या, हे वेड प्रेमाचे तुझ्या स्पंदने काळजाची वाढवत आहे. डोळ्यात आसवांच्या सरिया मनालाही चिंब भिजवत आहे. ऊन सावलीचा खेळ जणू, ऊन सावलीचा खेळ जणू हा खेळ दोन मनाचा आहे. तुझ्या विना धडधडणेही या हृदयाला तरी कसे शक्य आहे? राहून दूर तुझ्यापासून, राहून दूर तुझ्यापासून स्पर्श तुझ्या ओठांचा जवळ आहे. सकाळी उगवणारा सूर्य जणू आणि अंधारलेली ही रात्र आहे. भेट व्हावी तुझी एकदा, भेट व्हावी तुझी एकदा, पुन्हा नव्याने तुला भेटायचे आहे. संपले जरी शब्द आता, कविता तुझ्यावरच लिहायची आहे. चाहूल तुझ्या येण्याची, चाहूल तुझ्या येण्याची मनालाही होत आहे. पण वाढलेला हा दुरावा अजून किती काळ लोटायचा आहे. म्हणूनच म्हणूनच किती राहावे दूर आपण, कितीदा नव्याने तुला आठवायचे. म्हणूनच किती राहावे दूर आपण, कितीदा नव्याने तुला आठवायचे. की समजून हा कायमचाच दुरावा दोघांनी इथेच थांबायचे. धन्यवाद.